विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, महायुतीने सरकार स्थापन केलं आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. ही शपथ घेतली खरी, पण याच वेळी फडणवीस हे मुख्यमंत्री नाही तर पंतप्रधान पदाचे दावेदार आहेत अशी चर्चाही सुरू झाली. देवेंद्र फडणवीस यांची ही तिसरी मुख्यमंत्री पदाची टर्म असणार आहे आणि राज्यातील भाजपचा चेहरा म्हणून फडणवीस यांच्याकडेच पाहिलं जातं. तसंच भाजप आणि महायुतीला विधानसभेत एवढा मोठा विजय मिळवून देण्यात फडणवीस यांची मोठी भूमिका आहे किंवा राहिली आहे. त्याचबरोबर फडणवीस यांना भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद देण्याच्या देखील चर्चा सुरू झाल्याचं दिसत होतं, पण आता फडणवीस हे पंतप्रधान पदाचे दावेदार असल्याचं सगळीकडं बोललं जात आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. देवेंद्र फडणवीस यांनी आत्तापर्यंत मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री अशा महत्त्वाच्या पदांचा कारभार पाहिला आहे. तसंच फडणवीस यांच्याकडे उत्तम राजकीय आणि संघटन कौशल्य देखील आहे आणि याच कौशल्याच्या जोरावर त्यांनी निवडणुकीत भाजपला 3 वेळा 100हून अधिक जागा निवडून दिल्या आहेत. तसेच निवडणुकीत बंडखोर उमेदवारांचं बंड देखील वेळेत मोडून काढण्यात त्यांना यश आलं. हीच फडणवीस यांची जमेची बाजू ठरत आहे. याचबरोबर नरेंद्र मोदी यांचा राजकीय प्रवास ज्या पद्धतीने राहिला त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांचा देखील राजकीय प्रवास राहिला आहे. सरळ सांगायचं तर फडणवीस हे मोदी यांच्या पावलावर पाऊल ठेवत आहे किंवा आपला राजकीय प्रवास करत आहे. मोदी यांनी सुद्धा अगोदर गुजरातचा मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहिला होता आणि त्याच जोरावर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले आणि याचंच उदाहरण देऊन फडणवीस यांच्या पंतप्रधान पदाच्या दावेदार होण्याच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. राज्याच्या राजकारणात शिवसेना आणि भाजप ही युती होती आणि यात शिवसेना आपणच मोठा भाऊ असल्याचं सांगत असे, पण फडणवीस यांनी या गोष्टीला मात देत 2014, 2019 आणि 2024 या तीनही वेळेस आपल्या पक्षाला 100पेक्षा अधिक जागा मिळवून दिल्या आणि याचमुळे भाजप हा राज्यातील मोठा पक्ष ठरला. फडणवीस हे पंतप्रधान होण्याच्या चर्चेचे काही मुद्दे आपण पाहूया.
पहिला मुद्दा, केंद्रात सत्ता मिळवायची असेल तर महाराष्ट्र हे राज्य हातात हवे किंवा महाराष्ट्रात ज्या पक्षाची सत्ता असेल त्या पक्षाला केंद्रात सत्ता मिळवणं सोपं जातं, कारण लोकसभेच्या 48 जागा या एकट्या महाराष्ट्रात आहेत. त्याचबरोबर देशाची आर्थिक राजधानी असलेलं मुंबई हे मोठं शहर देखील महाराष्ट्रातच आहे आणि या अशा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून Fadnavis हे तिसऱ्यांदा कारभार पाहत आहेत. दुसरा मुद्दा हा असा की Fadnavis यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात प्रशासनावर आपली पकड ही अगदी घट्ट किंवा मजबूत केली होती. त्याचबरोबर मॅग्नेटिक महाराष्ट्र हा उपक्रम यशस्वीपणे राबविला आणि याच कार्यक्रमाच्या जोरावर राज्यात त्यावेळेस 140 बिलियन डॉलर्स एवढी मोठी गुंतवणूक देखील झाली होती, अशी माहिती ही इंटरनेटवर सध्या उपलब्ध आहे. त्यामुळे उत्तम प्रशासक आणि मोठं उद्योग विश्वाचं विजन असणारा नेता अशी Fadnavis यांची ओळख तयार झाली होती. मोदी हे जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सुद्धा असाच व्हायब्रंट गुजरात हा कार्यक्रम राबविला होता. त्यामुळे Fadnavis हे मोदी यांचं अनुकरण करत आहेत हे यावरून सिद्ध होत आहे. तिसरा मुद्दा, Fadnavis यांच्या आजपर्यंतच्या राजकीय प्रवासात त्यांच्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप हा झाला नाही किंवा केला गेला नाही आणि हीच गोष्ट मोदी यांच्या बाबतीत पण आपल्याला पाहायला मिळते की मुख्यमंत्री असताना आणि आत्तापर्यंत पंतप्रधान पदाचा कारभार पाहत असताना नरेंद्र मोदी यांच्यावर देखील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत झालेला नाही. येत्या काळात Fadnavis हे केंद्रात जाऊन पंतप्रधान पदाचे दावेदार होऊन खरंच पंतप्रधान होणार की राज्यात राहून भाजपचा पक्ष सांभाळणार हे पाहावे लागेल. यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.